बघितलं असाल की गरिबाची शिवभोजन थाळी ही बंद केली, केली की नाही केली? कालच टीव्हीवर मी मंत्र्यांचं, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्र्यांचं स्टेटमेंट बघितलं. प्रत्येक सणाला आनंदाचा शिदा हा मिळत होता. झाली निवडणूक गेली, आता शिदा बंद झाला. कालच त्यांनी सांगितलं की आनंदाचा शिदा, स्वतःचे फोटो छापणं, वाटपाचे कार्यक्रम मंत्र्यांनी करणं आणि लोक सुद्धा या अशा खोट्या खोट्या आणि छोट्या छोट्या गोष्टीला बळी लोक पडतायत, लोक पडतायत. शिवभोजन थाळी गेली, तरुणांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री कौशल्य विकास योजनेअंतर्गत निवडणुकीच्या पूर्वी प्रत्येक गावामध्ये एक एक तरुण सरकारच्या योजनेची माहिती देणारा नेमला गेला. त्याला तत्कालीन मुख्यमंत्र्यांची भाषणाची क्लिप आमच्याकडे आहे. त्यांनी सांगितलं, आम्ही हे तुम्हाला तात्पुरते नेमत नाही आहोत, तर तुम्हाला सरकारी नोकरीमध्ये कायमचं करून घेणार आहोत. निवडणूक झाली आणि दुसरा जी आर काढला गेला की आम्ही फक्त तुम्हाला सहा महिन्याकरता ठेवलेला आहे. आज अनेक पोरं ही रस्त्यावर आलेली आहेत आणि ती आझाद मैदानावर उपोषणाला सुद्धा बसलेली आहेत. निवडणुकीच्या पूर्वी चोवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला एक जी आर काढला, जे एन आर एच एम मधून जे हॉस्पिटलला नोकरीला आहेत त्यांना जी आर काढून दिला की तुम्हाला कायमस्वरूपी करण्यात येत आहे. त्यांना आता कमी केलं. ते माझ्याकडे परवाच्या दिवशी आले, आले आणि मला म्हणाले, हा तुमचा आमचा सरकारचा जी आर वाचा आणि ह्या जी आर प्रमाणे तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी कायम करून द्या. मी जी आर वाचला आणि जी आर मध्ये शेवटची ओळ अशी लिहिलेली होती, वरती त्यांना घ्या असं सांगितलं आणि शेवटची ओळ अशी लिहिलेली आहे की सरकारी अधिकाऱ्यांनी यांना कायमस्वरूपी करून घेत असताना सरकारी नियमांची पायमल्ली होणार नाही याची काळजी घ्या. काय सरकारी नियम आहे? कारण महिला भगिनी ते आहेत, पंधरा पंधराशे रुपये कुणी न मागता त्यांच्या खात्यामध्ये टाकले आणि सांगितलं एकवीस एकवीसशे रुपये करू. आता म्हणतात योग्य वेळेला करू. शेतकऱ्यांना सांगितलं तुमची कर्जमाफी आम्ही करू, आता म्हणतात योग्य वेळेला करू. आज आज कालच जर तुम्ही बघितलं असाल तर बिहारची निवडणूक, बिहार राज्याची निवडणूक जाहीर झाली. कुणीही न मागता प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये सरकारनं दहा दहा हजार रुपये टाकले. किती टाकले? दहा दहा हजार रुपये टाकले. आणि गेले महिनाभर पंच्याहत्तर टक्के महाराष्ट्र हा पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. शेतकरी अनेक मेले, अनेकांनी आत्महत्या केल्या, अनेकांची गाई गुरं वाहून गेली, अनेकांची घरदारं उद्ध्वस्त झाली, अनेक विद्यार्थ्यांची.